केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
गेल्या काही दिवसांपासून हैदराबाद गॅझेट हे सतत कानावर पडत आहे. मराठा आरक्षणाशी त्याचा काय संबंध आहे, हे गॅझेट नेमकं काय आहे, असे अनेक प्रश्न सर्वांना पडले आहेत. तर चला जाणून घेऊयात नेमकं काय आहे हे हैदराबाद गॅझेट. तर या हैदराबाद गॅझेटमध्ये काय आहे? हैदराबाद गॅझेट हा निजाम काळातील 1918 मधील अधिकृत दस्तावेज आहे, ज्यामध्ये मराठवाडा, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटकातील काही भागांशी संबंधित नोंदी आहेत. 1901च्या मराठवाड्यातील जनगणनेनुसार मराठा आणि कुणबी एकच असल्याचा दावा या गॅझेटमध्ये आहे आणि त्यावेळी मराठवाड्यात 36% मराठा कुणबी लोकसंख्या होती. हा दस्तावेज उत्तराखंडमधील लाल बहादूर शास्त्री प्रशासन अकॅडमीमध्ये उपलब्ध आहे. या प्रतीमध्ये जिल्हानिहाय कुणबी मराठा लोकसंख्या नमूद केलेली आहे. निजामांच्या काळात मराठ्यांना नोकरीत आरक्षण होते. त्याकाळी हैदराबाद संस्थानमध्ये मराठा समाज बहुसंख्य होता, पण नोकऱ्यांमध्ये उपेक्षा होत असल्याची नोंद होती. म्हणून निजाम सरकारने मराठा समाजाला हिंदू मराठा या नावाने शैक्षणिक व नोकरीत आरक्षण देणारा आदेश काढला. 1918मध्ये हा आदेश काढण्यात आला. आदेशात मराठा समाजाला शैक्षणिक व नोकरीतील आरक्षण दिले होते. पुढे महाराष्ट्रातील मराठा आरक्षणाच्या मागणीदरम्यान इतिहासातील आरक्षणाचा दाखला म्हणून हा गॅझेट वारंवार दाखवला जातो. मराठा समाज आधीपासूनच मागास म्हणून शासकीय कागदपत्रांमध्ये नोंद आहे, असा पुरावा म्हणून याचा जरांगे यांनी हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी व्हावी यासाठी सरकारकडे तगादा लावला होता. जरांगे यांची प्रमुख मागणी होती की हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी करण्यात यावी, ती सरकारने मान्य केली आहे.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.